मी आज तुम्हाला डेंडे बनवून दाखवत आहे. हे आहे मुंगाचं पीठ, हिरव्या मुंगाचं पीठ आहे. हा अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. याच्यात मी धने आणि जिरे ते पण कुटून घेतलेलं आहे. आता मी याच्यात पीठ टाकते. याच्यात हे सगळं साहित्य टाकते. हा ओवा टाकते. हळद टाकते पाव चमचा. मीठ टाकून दिलं आणि आता मिक्स करून घ्यायचं एकत्र. पाणी टाकायचं. हे पीठ दिंड्यांचं तयार झालेलं आहे. कोथिंबीर टाकलेली आहे मी आता. आता तवा पण गरम झालेला आहे. चला आता आपला दिंडा पलटून घेऊ. टाकून घ्यायचं, थोडंसं टाकायचं. चला आता आपला तयार झालेला आहे. मी आता या सुपावरती ठेवते असं आणि आता दुसरा टाकते. अशा प्रकारे आपले मुंगाचे धिरडे तयार झालेले. आणि हे सुपावर का ठेवलेले आहे मी, कारण एकमेकांना चिपकून जाताना, म्हणून मी असं सुपावर ठेवायचं कधी. आणि अशा प्रकारे माझी रेसिपी तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.